नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं असताना सांगलीतून विद्यमान खासदार sanjaykaka patil यांचं तिकीट जवळपास फायनल झालंय. त्यामुळे संजय काकांनी पक्षांतर्गत असलेला विरोध कमी करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. सांगलीचे आमदार sudhir gadgil आणि मिरजेचे आमदार suresh khade यांच्यासोबत सुरू असलेल्या वादावर पडदा टाकण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. गाडगीळ यांच्या कार्यालयात तब्बल 2 तास त्यांनी ठिय्या मारून गेल्या गोष्टी विसरून एकत्रित काम करण्याबाबत चर्चा केली आहे. त्यानंतर सायंकाळी थेट miraj गाठून खाडे यांच्याशी सुमारे तासभर चर्चा करून नाराजी दूर करण्याचा प्रयत्न संजय काकांनी केलाय. जिल्ह्यातील भाजपमध्ये गेल्या काही महिन्यांपासून पक्षांतर्गत गटबाजी उघडकीस आली आहे. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्यामध्ये हे गटबाजीचे प्रदर्शन झालं होतं. प्रदेशाध्यक्षांनी अंतर्गत मतभेद बाजूला सारून काम करण्याच्या जिल्ह्यातील नेत्यांना सूचना केल्या होत्या. निवडणूक जाहीर झाल्यानंतर विद्यमान खासदार sanjaykaka patil यांच्या उमेदवारीला पक्षातील नेत्यांनी विरोध दर्शवला होता. त्यामुळे खासदारांची अस्वस्थता वाढली होती. भाजपकडून अद्याप उमेदवार जाहीर झालेले नाहीत, मात्र विद्यमान खासदार संजय काकांनाच उमेदवारी मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पक्षांतर्गत निर्माण झालेले मतभेद दूर करण्यासाठी खासदार स्वतः सरसावलेले आहेत. जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यासोबत खासदारांचा वाद सर्वश्रुत आहे. याशिवाय सांगलीचे आमदार sudhir gadgil आणि मिरजेचे आमदार suresh khade यांच्याशी गेल्या 6 महिन्यांपासून तो वाद सुरू आहे. त्यामुळे दोन्ही आमदार खासदारांवर नाराज आहेत. या पार्श्वभूमीवर संजय काकांनी आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयात जाऊन तब्बल 2 तास सविस्तर चर्चा केली. गेल्या काही घटना विसरून एकत्रित काम करण्याबाबत सांगत मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. खासदारांनी दोन्ही आमदारांना सोबत असलेल्या मतभेदावर पडदा टाकून त्यांच्याशी दिलजमाईचा प्रयत्न केला. त्यामुळे दोन्ही आमदार कोणती भूमिका घेतात याबाबत उत्सुकता आहेच. शिराळ्याचे ग्रामस्थ स्वतःचा जीव धोक्यात घालून नागाचे प्राण वाचवतात असे अनेक प्रसंग घडलेले आहेत. असाच प्रसंग कापडी इंग्रज खडी येथे आज घडला. 50 फूट खोल विहिरीत पडलेल्या नागास शिराळकरांनी आपला जीव धोक्यात घालून जीवदान दिलं. नागाला वाचवण्यासाठी शिराळकरांचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. शिराळा तालुक्यातील इंगळूर खडी येथे शंकर पाटील यांच्या 50 फूट पायऱ्या नसलेल्या खोल विहिरीत नाग पडला होता. अमर पाटील यांनी हा नाग पाहिला व त्याची माहिती शिराळा येथील प्राध्यापक सुशीलकुमार गायकवाड यांना दिली. सुशीलकुमार व धीरज हे जीवाची पर्वा न करता दोरखंडाच्या साह्यानं विहिरीत उतरले. तसेच शिवछाया स्पोर्ट्स क्लबच्या खेळाडूंनी एका दोरखंडाने प्लास्टिक पोते व काठी विहिरीत सोडली. जवळजवळ 3 तास अथक प्रयत्न करून हा नाग पकडून पोत्यामध्ये घालून दोरखंडाच्या साह्याने विहिरीबाहेर काढला. घटनेची माहिती वनक्षेत्रपाल तानाजीराव मुळीक यांना दिली. त्यानंतर वनपाल सचिन पाटील घटनास्थळी आले. नागास पशुवैद्यकीय दवाखान्यात आणलं गेलं. त्या ठिकाणी डॉक्टरांनी नागाची तपासणी केली. त्यानंतर या नागास सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आलं. शिराळकरांनी यापूर्वी नांगरट करताना नांगरात अडकून जखमी झालेले बोरविहिरीत अडकलेले, वाहनांच्या धडकेत जखमी झालेले, कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेले अनेक नाग वाचवलेले आहेत. इतर कोणत्याही ठिकाणी सर्प पाहिला की त्यास मारलं जातं, मात्र शिराळा येथे सर्प तसेच नागाचा जीव वाचवला जातो. वेळप्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून सापाला वाचवलं जातं. नाग विहिरीत पडल्यानं 2 दिवस उपाशी असावा असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. दूध उत्पादकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं पाप शासनानं खासदार राजू शेट्टी यांच्या आंदोलनानंतर केलंय. वास्तविक शेट्टी यांचं आंदोलन हे दूध संघाच्या इशाऱ्यावर चालणारं होतं. शासनानं शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी दूध संघांनाच प्रति लिटर अनुदान दिलंय, तेही आता वेळेवर मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांना घरात बसवण्याची भूमिका दूध ग्राहकांसह शेतकऱ्यांनी घ्यावी. स्वातंत्र्यापूर्वी देशाला इंग्रजांनी लुटलं, आता काँग्रेससह भाजपनं देश बुडवण्याची शर्यत लावली असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केला. यावेळी बोलताना रघुनाथदादा म्हणाले, लोकशाही व सहकाराच्या नावाखाली सामान्य जनतेसह शेतकऱ्यांची अमाप लूट होत आहे. शासनानं घेतलेला निर्णय शासनच मोडत आहे. अधिकारी व मंत्र्यांची एकाधिकारशाही सुरू आहे. पुणतांबा येथून शेतकरी संपाला झालेली सुरुवात एक परिवर्तन घडवणार असं वाटत असतानाच ते मोडण्याचं षडयंत्र रचलं गेलं. maharashtra बंद आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. त्यावर शासनानं 5 मंत्र्यांची समिती नेमली. समितीच्या बैठकीनंतर अनेक घोषणा झाल्या. गायीच्या दुधाला चांगला भाव देण्याचा निर्णय झाला. मात्र तत्पूर्वी खासदार राजू शेट्टी यांनी 25 रुपये दर मागितला. शासन त्यासाठी अनुदानही देणार होतं, मात्र दूध संघांनी शासनाचा दर देणं शक्य नसल्याचं कारण देत शासनानं ठरवलेला दर नाकारला. दूध संघांनी शेट्टी यांनी सुपारी देऊन आंदोलन करण्यास सांगितलं. शासनाचाही दूध संघांना छुपा पाठिंबा असल्यानं शेवटी 25 रुपयेच दर निघाला गेला. शासनाच्या या निर्णयाविरुद्ध न्यायालयात दाद मागितली गेली, पण न्यायालयात ती फेटाळली गेली. दूध संघांनी एकी केल्याने 27 रुपये दर मिळालाच नाही. आता दर मिळण्याला दिलेली स्थगिती उठली आहे. आता त्या घटनेला 1 वर्ष 3 महिने 10 दिवस झाले. या मधल्या काळातील सुमारे 7,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तो फरक मिळावा अशी मागणी शासनाकडे केली, मात्र निवडणुकीच्या तोंडावर त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. शेतकऱ्यांचा खोटा कल असणारे दूध संघाचे चालक आता मतं मागण्यासाठी आटापिटा करतील, मात्र शेतकऱ्यांनी त्यांना धोकेबाजपणा ओळखून सावध राहण्याचं आवाहन केलेलं आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार ईदगाह मैदानात धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवत असताना त्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. शहर पोलिसांनी गस्ती दरम्यान सत्तूर जप्त करून त्याला अटक केली आहे. शहरातील ईदगाह मैदान परिसरात तो दहशत माजवत असल्याची तक्रार आली होती. त्यानुसार पोलिसांनी जावेद गवंडी याला जेरबंद केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाईचे आदेश झाले. अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिले होते. त्यासाठी शहर पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. शहर पोलीस गस्त घालत असताना ईदगाह मैदानाजवळ संशयित जावेद गवंडी हा हत्यार घेऊन दहशत माजवत असल्याची माहिती अज्ञातांकडून मिळाली. त्यानुसार सापळा रचून गवंडी यास जेरबंद करण्यात आलं. त्याच्याजवळ धारदार सत्तूर आढळलं. या प्रकरणी त्यांच्यावर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्यांच्यावर यापूर्वी जबरी चोरी, दरोडा, घरफोडी, चोरी असे गंभीर गुन्हे miraj शहर, miraj ग्रामीण, कुपवाड MIDC, sangli शहर येथे दाखल आहेत. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक निरीक्षक प्रशांत पाटील, जयवंत पवार, महेंद्र साळुंके, संजय पवार, विक्रम खोत, विठ्ठल भारमान, झाकीर काझी यांच्या पथकानं ही मध्यरात्री कारवाई केलेली आहे. नेहमी तुडुंब भरून वाहणाऱ्या कृष्णा नदीचं पात्र मार्च महिन्यामध्येच कोरडं ठाक पडल्यानं sangli, miraj आणि कुपवाड शहरावर पाणी टंचाई भीषण संकट उभं राहिलंय. तर कोरड्या नदीपात्राचा उपयोग मुलांनी क्रिकेटचे मैदान म्हणून केलेलं आहे. sangli बंधाऱ्याजवळ कृष्णेचं पात्र कोरडं पडल्यानं आज परिसरातील युवकांनी या ठिकाणी क्रिकेट खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. नदीमध्ये क्रिकेट खेळण्याची मजाच काही और असल्याची प्रतिक्रिया यावेळी खेळाडूंनी व्यक्त केली. वास्तविक पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी महानगरपालिका, पाणी पुरवठा विभाग आणि पाटबंधारे विभागानं नियोजन करणं गरजेचं होतं, परंतु त्याबाबत गेल्या 4-5 दिवसांपर्यंत नियोजन केलं गेलं नव्हतं. त्यामुळे सांगलीसह आसपासच्या नदीकाठावरील गावांमध्ये पाणी उपसा आणि पुरवठ्याचं नियोजन कोलमडलंय. त्यामुळे शहरात पाणी उपशावर परिणाम होऊन sangli कुपवाडमधील पाणी टाक्याही पूर्ण क्षमतेनं भरल्या जात नाहीत. परिणामी सांगलीतील संजयनगर, काकानगर, शामरावनगरसह अनेक उपनगरात तसेच कुपवाडमधील काही भागात अपुरा व कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. एकेकाळी भरभरून वाहणारी कृष्णा नदी यंदा मात्र कोरडी पडली आहे. धरणातून पाणी सोडलं नसल्यानं सांगलीत पाण्याची पातळी घटलेली आहे. पात्र कोरडं पडलं याचा उपयोग आता खेळाचं मैदान म्हणून केला जात आहे. या कृष्णेच्या पात्रामध्ये शाळकरी मुलं क्रिकेटचा मनमुराद आनंद लुटत आहेत. सोमवारपर्यंत नदीपात्रात पाणी न आल्यास शहरासह विविध गावाच्या पाण्याच्या योजना बंद पडण्याची भीती आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाटबंधारे विभागानं नेटकं नियोजन करून वारणा चांदोली धरण व कृष्णा कोयना धरणातून पाण्याचं नियोजन करण्याची गरज आहे. विरोधकांनी नाट्य परिषदेत नाटकांऐवजी नाटकच जास्त चालतात असं व अन्य केलेल्या आरोपांना खोदून काढत मतदारांनी आम्ही रंगकर्मी पॅनेल या संपूर्ण बहुमताने करीत नाट्य परिषदेच्या sangli शाखेची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवलेली आहे. 2019 ते 2024 या पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही रंगकर्मी पॅनेलने विरोधकांचा पूर्णपणे धुव्वा उडवत जवळपास 100 पेक्षा मतांचं अधिक्य घेत निवडणूक जिंकलेली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या sangli शाखेसाठी सकाळी भावे नाट्य मंदिरात मतदानाला प्रारंभ झाला. सकाळी 8 ते 2 या वेळेत मतदान घेण्यात आलं. नाट्य परिषदेचे एकूण 430 मतदारांपैकी मतदानासाठी 364 पात्र मतदार आहेत. त्यापैकी 287 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 79% मतदान झालं होतं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विजय कुलकर्णी यांनी काम पाहिलं. नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेतर्फे निरीक्षक म्हणून गिरीश महाजन आणि आनंद कुलकर्णी यांनी काम पाहिलं. प्रथम 25 मतांचे गठ्ठे करण्यात आले होते. एकूण 11 जागांसाठी 14 उमेदवार उभे राहिले होते. यामध्ये पूर्वीचे 6 आणि नवे 5 उमेदवार होते. दुपारी 3 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीस प्रारंभ झाला. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मतमोजणी पूर्ण झाली. 25च्या 11 फेऱ्या तर 12 मतांची एक फेरी झाली. निवडणूक निर्णय अधिकारी विजय कुलकर्णी यांनी सर्वांसमोर उपस्थित होत निवडणुकीचा निकाल जाहीर केला. आपलं संपूर्ण पॅनल विजयी झाल्याचं समजताच आम्ही रंगकर्मीचे सर्व उमेदवार त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करत एकच जल्लोष केला. 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त sangli शहरातील आमराईमध्ये बालचित्रकारांची जत्रा जमली होती. निमित्त होतं चित्रकला स्पर्धांचं. विद्यार्थ्यांनी पक्षी आणि पर्यावरणाविषयी आवड निर्माण व्हावी, चिमणी म्हणजे काय हे लहान मुलांना माहिती व्हावं यासाठी दरवर्षी हा उपक्रम खोप ऑफ बर्ड हाऊसच्या वतीनं दरवर्षी राबवण्यात येतो. त्यावेळी तब्बल 400हून अधिक चिमुरड्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. शहरातील सिमेंटच्या जंगलामध्ये लोप पावत चाललेली चिऊताईची व्यथा या चित्रांमधून चिमुरड्यांनी बोलग्या केल्या. चिमुकल्यांनी काढलेली चित्र पाहून अनेक जण यावेळी थक्क झाले. पर्यावरणाच्या विषयी असणारी चिमुरड्यांची अस्मिता वाखाणण्याजोगी आहे. 20 मार्च जागतिक चिमणी दिन या उपक्रमाचा भाग म्हणून आज खोपा bird house bird song Abhaymaya foundation तर्फे भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन आमराई उद्यान येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे चौथं वर्ष होतं. या स्पर्धेत 450 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पक्षीतज्ञ शरद आपटे, चित्रकला कुलकर्णी यांनी मुलांना पक्ष्यांच्या विषयी अमूल्य मार्गदर्शन केलं. sangli महापालिकेच्या उपायुक्त मौसमी बर्डे चौगुले यांनी मतदान जनजागृतीबद्दल सर्वांना मार्गदर्शन केलं. स्पर्धेच्या ठिकाणी मतदान जनजागृतीविषयीचे फलक लावण्यात आले होते. जमलेल्या विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी यावेळी विविध पक्षी आणि पर्यावरण वाचवण्याचे संदेश देणारी आकर्षक चित्र रेखाटली होती. यावेळी स्पर्धेत बालचमू अतिशय गुंग झालेला पाहायला मिळाला. आभाळमाया फाउंडेशनचे आर्किटेक्ट प्रमोद चौगुले व त्यांचे सहकारी इचलकरंजीचे चितकला कुलकर्णी यांच्या हस्ते यावेळी बक्षीस वितरण करण्यात आलं. खोपा बर्डचे सचिन शिंगारे व सुनीता शिंगारे यांनी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. sangli शहरातील श्रीमती कस्तुरबाई वालचंद कॉलेजमध्ये मतदान जागृती मोहीम आज राबवण्यात आली. यावेळी महाविद्यालयांमध्ये निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 23 एप्रिल रोजी होणाऱ्या sangli लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी sangli jilha निवडणूक विभागाकडून वेगवेगळे प्रबोधन कार्यक्रम हाती घेण्यात आले. त्याच उद्देशानं श्रीमती कस्तुरबाई वालचंद कॉलेजमध्ये निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये उत्कृष्ट निबंध असणारे तर उत्कृष्ट वक्त्याला मतदान जनजागृतीमध्येही सहभागी करून घेणार आहे. या स्पर्धेमध्ये 100हून अधिक जिल्ह्यातून स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सहभागी झालेल्या स्पर्धकांना निवडणुकीनंतर प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याची माहिती sangli मतदारसंघाचे नोडल ऑफिसर उपायुक्त मौसमी बर्डे यांनी दिली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी गावडे, शिक्षणाधिकारी चोथे सर, प्राचार्य बीबी कोडक यांच्यासह शिक्षक स्पर्धक सहभागी होते. या स्पर्धेत महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता.